नमस्कार, मी Kailas Bansode. आज या ठिकाणी पिंपळे गुरव शिवरामनगर या ठिकाणी मी आलो आहे. या ठिकाणी जर बघितलं तर पावसाळ्याच्या अगदी तोंडावरती अ, रस्ता खोदायचं काम चालू आहे आणि ते रस्ता खोदून चेंबरचं काम करतायत. महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्याला विनंती आहे की नेमकं पावसाळ्याच्या तोंडावरती तुम्ही हा अ, रस्ता खोदलेला आहे. किमान दोन महिन्या अगोदर तरी तुम्ही या अ, रस्त्यावरती चेंबर किंवा रस्त्याचं नियोजन करणं अपेक्षित होतं. पण असो, तुम्ही आता पावसाळ्यात काम चालू केले, परंतु हे काम जरा जलद गतीने तुम्ही कसं करता येईल तेवढं प्रयत्न करा. कारण की ह्या पावसाळ्याच्या तोंडावरती या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर हा असा जो खड्डा आहे, या खड्ड्यामधून अ, लहान मुलं हे खेळतात. हे अशी लहान मुलं खेळतात. हे खेळत असताना एखादी गाडी आली आणि ती स्लिप झाली तर ती गाडी अपघात होण्याचे चान्सेस जास्ती आहे. तर कृपया संबंधित अधिकाऱ्यांनी असलेल्या या ठेकेदाराला लवकरात लवकर काम करण्याची अ, विनंती करावी किंवा ज्या ठेकेदाराच्या स- सातत्याने पाठपुरावा करून घ्यावा आणि काम लवकरात लवकर करावं ही विनंती. धन्यवाद.